मी राम भोगले सरांकडे जातोय. सर, बजेटच्या अनुषंगानं बजेटला धरून आणि बजेटला सोडून असा एक प्रश्न विचारायचा आहे. मात्र त्याआधी आपण काय स्वस्त काय महाग झालंय ते बघूया. मात्र त्याच्या आधी 12 लाखापर्यंतचं उत्पन्न करमुक्त झालंय. ज्यांचं उत्पन्न 16 लाख आहे त्यांना 1,20,000 कर बसणार आहे. फायदा 50,000चा होईल. 20 लाखापर्यंतचं उत्पन्न असलेल्यांना 2 लाख कर द्यावा लागेल, फायदा 90,000 होणार आहे. आणि 24 लाख ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना 3 लाख कर द्यावा लागेल आणि फायदा 1,10,000चा होणार आहे. महाग आणि स्वस्त काय झालंय ते आपण बघूया. कपडे, कॅन्सरवरची औषधं, मोबाईल, टीव्हीचे पार्ट्स या सगळ्या गोष्टी स्वस्त होणार आहेत. सोबतच चामड्याच्या वस्तू, इलेक्ट्रिक वाहनं, मेडिकल उपकरणं, LCD, LED हे टीव्हीचे प्रकार स्वस्त होतील.